उगार खुर्द येथील भीम आर्मीच्या युवकांची सामाजिक बांधिलकी, अपघातातील जखमी महिलेच्या उपचारासाठी केली आर्थिक मदत. उगार खुर्द येथील भीम आर्मीच्या युवकांनी सामाजिक बांधिलकी जपत जखमी महिलेला दवाखान्यासाठी आर्थिक मदत केली.
उगार खुर्द उगार बीके रस्त्यात येथील महिला कमल सीताराम कांबळे यांचा मोटरसायकलवरून पडून अपघात झाला. अपघातात डोक्यास मोठी दुखापत झाल्याने त्यांच्यावर मिरज येथील समर्थ हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. उपचाराचा खर्च 7 ते 8 लाख रुपये इतका मोठा आहे. कमल कांबळे यांची परिस्थिती गरिबीची असून उपचार करण्यास पैशाची अडचण निर्माण झाली आहे. उपचारासाठी आर्थिक मदत व्हावी यासाठी येथील भीम आर्मीने मदतीचं आवाहन केलं. मदतीतून मिळालेली रक्कम 25,000 रुपये त्यांचा मुलगा शरद कांबळे यांच्याकडे देण्यात आली. यावेळी भीम आर्मी कागवाड तालुका अध्यक्ष गणेश हेमकर, सचिव सचिन कांबळे, लक्ष्मण कांबळे, मालू पोती, यल्लापा मादर, रोहित बसनाईक, शशिकांत कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कमल कांबळे यांना उपचारासाठी आर्थिक मदतीचं आवाहन करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.